नमस्कार मित्रांनो, हा आहे आपला नऊ महिन्याचा डाळिंबाचा बाग. म्हणजे लागवड करून नऊ महिने झालेले आहेत. झाडं कशी वाढलीत, चांगली वाढ झाली की नाही झाली हे जाणकारांनी सांगावं, कारण आपण पिढीजात ऊस बागायतदार, डाळिंबाचा हा पहिलाच प्रयोग. हा फोटो पाठवला डॉक्टरांना. डॉक्टर म्हणले झाडाला कणकण आली, त्याला डोलो द्यायला पाहिजे. मग आपण लगेच गाडी घेऊन निघालो आणि डाळिंबरावांना कणकणसाठी डोलो द्यायला. हा आपला सोलर आणि इकडे ह्या बाजूला आहे आपली विहीर. विहिरीला एकदम स्वच्छ पाणी आहे. लाईटची मोटर पण आहे, पण लाईट नसेल तर सोलर वापरतो. सोलर आपण कंटिन्यूच वापरतो. आणि हे आपलं पंप घेतलाय भरायला मी. आता ह्याच्यात पाहायचंय तुम्हाला काय दिलंय. डॉक्टर म्हणले डोलो, कणकण आली तर डोलोशिवाय पर्याय नाही. हा पहा डोलो. पंप घेतला भरून आणि केलं फवारायला चालू. आत्ता आठशे झाडं आहेत आपली. आठशे झाडांना सात ते आठ पंप फवारणी लागते. असं एक एक झाड धरून प्रत्येक झाडाला व्यवस्थित फवारून घेतलं. तुम्ही पाहू शकताय साईडला हा एक चुलत्याचा ऊस आहे आणि इकडे दुसऱ्या चुलत्याचा. तसा विचार केला तर हा सगळा ऊसाचा भाग आहे. इकडे डाळिंबाची शेती कमी होते. आपणच पहिल्यांदा डाळिंब लावले तिथं, त्याच्यामुळे डाळिंबाचा हा पहिला प्रयोग. एवढी काही आपल्याला ह्यातली माहिती नाही. जसं डॉक्टर सांगेल किंवा साईडचे सांगते त्या हिशोबाने आपलं काम चालू आहे. तरी पण जाणकारांनी सांगावं की झाडाची वाढ कशी झाली. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.